आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Sir, आजची जी देशाची परिस्थिती आहे,
हं.
राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक सर्वच बाजूंनी वातावरण पूर्ण दूषित झालेलं आहे आणि आपण तरूण तगडा भारत या पक्षाच्या माध्यमातून एक विचार पुढे आणता आहात की संपूर्ण देश पूर्ण हिरवा झाला पाहिजे, त्याच्यातून निरोगी संस्कृती उभी राहील, निरोगी देश उभा राहील, असं तुमचं म्हणणं आहे. तर मग तुम्ही असंही म्हणताय की तरुणांना या 50% आरक्षण सरकारने दिलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
ओके. बेसिकली तुम्ही जर बघितलं तर आपला जो देश आहे संपूर्ण भारत हा <clears throat> वैविध्यपूर्ण याने भरलेला आहे. हे वैविध्य आपण जर नीट समजून घेतलं तर आपल्या भारताची जी घटना आहे त्याच्यामध्ये ते सगळं आलेलं आहे. पण प्रत्यक्षामध्ये काम करताना आपण न कळत किंवा कळत एका डिस्ट्रक्टिव्ह सायकलमध्ये गेलेलो आहे. <clears throat> आजचं जे तुम्ही म्हटला की अवस्था फार खराब झालेली आहे, <clears throat> तर ही खराब झालेली म्हणजे काय, सगळं काही कुठून येतं? आपल्या विचारातून, आपल्या बुद्धीतून, आपल्या मनातून. मुळात जिथून पाझर फुटतो तोच जर चुकीचा असेल तर सगळं चुकीचं होईल.
बरोबर.
आणि म्हणून सध्याचं जे राजकारण आहे की ज्याच्यामुळे तरुणांना तुमच्यासारख्यांना सुद्धा वाटतं की खूप गोंधळ आहे, कारण ही संपूर्ण राजकीय पक्ष आहे यांच्याकडे जर आपण लक्ष दिलं, त्याचबरोबर हे शासन आणि प्रशासन आहे याच्याकडे जर आपण बारकाईने बघितलं तर याच्यामध्ये फक्त डिस्ट्रक्शन होतं आहे, एनर्जीचं डिस्ट्रक्शन होतं आहे. आणि एनर्जी डिस्ट्रक्ट झाल्यामुळे काय होतं आहे की त्याच्यातून जे साध्य व्हायला पाहिजे ते होत नाही. जे साध्य व्हायचं आहे ते कन्स्ट्रक्टिव्ह एनर्जीतून होऊ शकतं. आता या संपूर्ण राजकीय पक्षांकडे जर आपण बघितलं, सगळे पक्ष आपलेच आहे, आपणच त्यांना लहानचे मोठे केलेले आहे. आणि ह्या सगळ्या राजकीय पक्षांची जी आपण लोकसंख्या, आमदार खासदार जी काही असतील सगळे लोकप्रतिनिधी आणि IAS IPS collector सगळे ही जी आहे आणि मोठे उद्योगधंदेवाले, ह्या सगळ्यांची लोकसंख्या गोळाबेरीज कुटुंबासह काढली तर 1 कोटीच्या वरती जात नाही. पण हे सगळं काम कशावर करतात? हे डिस्ट्रक्शनमध्ये. आता ह्या डिस्ट्रक्शनमध्ये ते जे करतात ते ही सध्याची सिच्युएशन आहे. आणि ह्या डिस्ट्रक्शनमध्ये ज्याला आपण काटेरी झाडं म्हणतो, ह्या काटेरी झाडांना कधीही फळं येऊ शकत नाही. त्याच्यामध्ये फक्त काय चाललेलं असतं, हा कमी चोरी करतो, तो जास्त चोरी करतो, जो जास्त चोरी करतो तो कमी चोरीवाला म्हणतो की हा मोठा चोर आहे. आता ह्या सगळ्या ह्याच्यातनं ही 1 कोटी जी जनता आहे किंवा 1 कोटी हे डिस्ट्रक्टिव्ह शासन आणि प्रशासन आहे, संपूर्ण देशाची एनर्जी याच्यामध्ये वेस्ट होते. 139 कोटी जी जनता आहे याच्याकडे फक्त बघत राहते आणि त्याच्यामुळे त्यांना वाटतं मेट्रो आली, अरे पण ते सगळं जे फिरतंय ते कुठे 1 कोटीमध्येच फिरतंय, 139 कोटीमध्ये त्याचं काहीही जात नाही. आणि त्याच्यामुळे हा जो तरुण आहे 139 कोटीमधला, हा तशा अर्थाने क्रिएटिव्ह होत नाही. आणि त्याला जर क्रिएटिव्ह करायचं असेल तर तुम्हाला त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल चांगलं वाईट बोलण्याची गरज नाही, ते जे काही स्थिती आहे ती सगळ्यांना माहिती आहे. मग त्याच्याबद्दल काही न बोलताना उरलेले जे 139 कोटी आहे आणि त्या 139 कोटीमधले तुमच्यासारखे जे तरुण आहे यांच्यामध्ये जर कन्स्ट्रक्टिव्ह थॉट आणला, आणि कन्स्ट्रक्टिव्ह थॉट हा फक्त पर्यावरणातून येऊ शकतो. आणि आज पर्यावरण संवर्धनाची गरज आहे. टेम्परेचर 50 डिग्रीपर्यंत उन्हाळ्यात जातं आणि माणसं देशामध्ये आपण बघतोय की मृत्युमुखी पडतात. आहे. 4 वर्षामध्ये जर आपण पर्यावरण सांभाळलं नाही तर संपूर्ण ही मानवसृष्टीसुद्धा नाहीशी होणार आहे. अशा वेळेस फक्त राजकारण वगैरे या सगळ्या म्हणजे गप्पा आहे. कुठल्याही राजकीय पक्षाकडे हा पर्यावरणाचा विषय नाही आणि पर्यावरणाचा विषय तसा अवघड नाही, कठीण नाही आहे. प्रत्येक नागरिकाने 5 झाडं लावून 4 वर्षात मोठी केली तर 140 कोटी गुणिले 5, 700 कोटी झाडं लागायला अडचण नाही, अगदी आर्थिक मदत न घेता सुद्धा. याला फक्त काय लागते, इच्छाशक्ती. पण आजच्या ह्या डिस्ट्रक्टिव्ह सायकलमध्ये ही इच्छाशक्ती नाही आहे आणि म्हणून तरुणांना आपण पुढे घेतोय. त्या तरुणांमधूनही संपूर्ण झाडं लावण्याची प्रक्रिया 4 वर्षात आपल्याला पूर्ण करायची आहे आणि ही जर पूर्ण झाली तर त्याच्यातून ह्या तरुणांचं नेतृत्व पुढे येईल आणि ते कन्स्ट्रक्टिव्ह पद्धतीने येईल. आजच्या पद्धतीने जे राजकारण चाललेलं आहे ते संपूर्ण बंद पडेल, कारण त्याच्यामध्ये कोणताही अर्थ नाही आहे, त्याच्यामध्ये अजिबात एनर्जीचा उपयोग चांगल्यासाठी होत नाही. आणि म्हणून आपल्याला तरुणांमध्ये काय करायचं आहे, ट्रान्सफॉर्मेशन. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय, त्याचा संपूर्ण विचारच बदलला पाहिजे की मला माझ्यासाठी जगायचं आहे, देशासाठी जगायचं आहे. स्वतःसाठी जगणं म्हणजे काय, एका झाडाला 4 वर्षात फळं येतात, पुढे आयुष्यभर ते झाड फळ देत राहतं, त्याला मेंटेनन्स किंवा खत पाणी काही द्यायला लागत नाही, पहिले 4 वर्ष लागतं सांभाळा. तसं एखादा तरुण आहे, त्याला जे काही आवडतं ते त्याला करायला दिलं आणि त्याला सांगितलं तू याच्यात फेल जरी झाला तरी परत हातात घे आणि 4 वर्ष तू त्याच्यावर फोकस कर, लक्ष दे, त्याच्यातून तो उभा राहतो, त्याच्यातून तो व्यावसायिक बनतो, लक्षाधीश कोट्याधीश बनू शकतो, काहीच अडचण नाही आहे. आणि अशा प्रकारे त्या तरुणांमध्ये जर ट्रान्सफॉर्मेशन झालं तर पुढे 4 वर्षानंतर त्याच्यासाठी काही करण्याची गरज नाही, because तो त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वावलंबी होतो. मग एक तरुणासाठी तेवढाच वेळ लागतो आणि भारतामधल्या सगळ्या तरुणांसाठी तेवढाच वेळ लागणार आहे. आणि ही प्रोसेस आपण 4 वर्षामध्ये संपूर्ण पर्यावरण आणि तरुणांसाठी जर वापरली तर हे कंप्लीट ट्रान्सफॉर्मेशन घडून तरुण तगडा भारत हा घडल्याशिवाय राहणार नाही.
याला फक्त लागते इच्छाशक्ती, मनाची तयारी आणि हे ट्रान्सफॉर्मेशन घडवण्याचा विचार. कारण जे काही घडतं ते फक्त ट्रान्सफॉर्मेशनमधनं घडतं, म्हणून अजून दुसरं काही करायचं नाही. एवढं केलं तरी तरूण तगडा भारत हा घडल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यासाठी तुमच्याकडे काय नियोजन आहे, काय योजना आहे, काय ठरवलंय तुम्ही?
आता याच्यासाठी नियोजन आणि योजना आपण जर बघितलं, अगदी भूतकाळात जरी गेलं, अगदी तुम्ही म्हणाल की छत्रपती शिवाजी महाराजांकडे कुठल्याही त्यांच्याकडे लोकांसाठी योजना नव्हत्या. आता जर बघितलं तर हजारो योजना आहे, पण लोक बेरोजगार आहे. पण शिवाजी महाराजांच्या काळात बघितलं तर कुठेही योजना नाही, काय नाही, लोक सगळे खुशी आणि आनंदात होते. त्याला कारण काय? फक्त एक इच्छाशक्ती आणि प्रामाणिकपणा. इच्छाशक्ती आणि प्रामाणिकपणाच्या जीवावर आपल्याच राजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जगामध्ये क्रांतीचा राजा आहे हे सिद्ध केलेलं आहे. त्यांच्यातून नेमकं काय घडलं? ट्रान्सफॉर्मेशन घडलं. लोकांमध्ये जो बदल झाला त्याच्यातून सुख, समाधान आणि शांती त्या राजाच्या काळामध्ये नांदली. आणि आपल्याला तेच करायचं आहे. तरुणांमध्ये हा जो गोंधळ झालेला आहे याच्यात तरुणांचा विचारांचा दोष नाही आहे, कारण वरून जे येतं तेच खाली तयार होतं. वरती ज्या ज्या गोष्टी विचारामध्ये चुकीच्या येतात, मग ज्या चुकीच्या गोष्टी आहे त्याच प्रत्येकाला कराव्याशा वाटतात. मग त्याच्यामध्ये मी नावं घेत नाही कशा कशाचे, पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या प्रत्येकाला कराव्याशा वाटतात. एकाकडे गाडी आली, मला गाडी घ्यावीशी वाटते. एकाकडे एकाने चांगलं लग्न केलं, मला करावं असं वाटतं. एकाने बर्थडे केला वरचा कोणीतरी, खाली सगळे तसंच करायला लागतात, खायला नसेल तरी चालेल. ही जी मानसिकता ही टोटल डिस्ट्रक्टिव्ह आहे, कारण जीवनाचा विचारच नाही याच्यामध्ये. पण कन्स्ट्रक्टिव्ह सायकलमध्ये मात्र आपण जर गेलो तर माणूस स्वतःवर फोकस करतो, त्याला स्वयंपूर्ण समृद्ध करतो. आणि 4 वर्षामध्ये जी प्रक्रिया आहे स्वयंपूर्ण समृद्ध होण्याची, ही व्यक्ती तरुणांमध्ये पण होते आणि पर्यावरणामध्ये पण होते. आणि फळझाडांनी बहरलेला स्वयंपूर्ण समृद्ध भारत घडायला फक्त 4 वर्ष लागणार.
आता येणाऱ्या काळामध्ये जे इलेक्शन निवडणुका येऊ घातल्यात याच्यामध्ये तरुणांना तुम्ही नेतृत्व द्याल का आणि कशा पद्धतीने तुम्ही काय करणार आहात?
अगदी तुम्ही चांगलं विचारलं. तरुणांना आपल्याला एवढंच करायचं आहे, सध्याचे जे राजकीय पक्ष आहे त्यांना आपण आव्हान करतोय, त्यांना भेटतोय, आपलेच पक्ष आहे ते, पण त्यांच्याकडे डिस्ट्रक्शनचं सायकल आहे. त्यांना कन्स्ट्रक्टिव्हमध्ये आणण्यासाठी आपण काय म्हणतोय, तुमच्या प्रत्येक राजकीय पक्षामध्ये तरुणांना तुम्ही 50% रिझर्वेशन द्या, की जे तरुण जाती धर्माच्या पलीकडचा विचार करतात, ते इव्हन देशाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची त्यांच्यामध्ये कुवत आहे, अशा तरुणांना तुम्ही जर 50% रिझर्वेशन दिलं तर ह्या संपूर्ण राजकारणांमध्ये तुमच्याच पक्षांमधनं तरुण पुढे येतील, काही प्रॉब्लेम नाही. कारण हे जे पक्ष आहे हे भारतामध्ये आपलेच आहे, पण त्यांच्यामधलं जे डिस्ट्रक्शन आहे, जो विचार आहे कृत्रिम, तो जर थांबवायचा असेल तर तरुणांनी त्याच्यामध्ये जायचं आहे.
त्यांनीसुद्धा तरुणांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर सुरुवात झाली तर कन्स्ट्रक्टिव्ह एनर्जीचं रूपांतर होईल आणि त्याच्यामधून तरुण हा चांगल्या प्रकारचं लीडरशिप भारतामध्ये करू शकतो. तुम्ही जर बघितलं तर IAS IPS officer सध्याच्या काळामध्ये अगदी 22, 23, 24 वर्षाचे मुलं आणि मुली कलेक्टर लेवलला काम करतात, म्हणजे त्यांच्यात ॲबिलिटी आहे, कपॅसिटी आहे. मग राजकारणामध्ये 100% ते करू शकतात. आणि असं जर झालं तर हे ट्रान्सफॉर्मेशन व्हायला अजून कोणाची गरज नाही आहे. तरुणांनी फक्त हा विचार घ्यायचा आहे, जे कोणी राजकीय पक्ष त्यांनी हा विचार करायचा आहे. याच्यासाठी अजून कुठला पैशाचा प्रश्न नाही. पैसा विचार फक्त कशाचा आहे, आपल्या स्वतःच्या इच्छेचा आहे, जी विकत मिळत नाही. ह्या इच्छाशक्तीच्या जोरावर आपल्याला हे ट्रान्सफॉर्मेशन घडवायचं आहे. आणि 4 वर्षामध्ये तरुण अशा प्रकारे संपूर्ण ह्या मुख्य प्रवाहात जर आले तर भारत हा जगातला तरूण तगडा भारत खऱ्या अर्थाने तयार होईल. आणि सध्या आपल्याकडे अशा दृष्टीने बघितलं जातं की जगात सर्वात जास्त तरुण भारतात, तरीही तरुणांचं नेतृत्व नाही देशात. हे आपल्याला ट्रान्सफॉर्मेशनमधून बदलायचं आहे आणि तरूण तगडा भारत घडवायचा आहे.
सर, आपण पाहतो की राजकारणामध्ये जे नेते आहेत त्यांची मुलं येतात, ते लीड करतात सर्व प्रश्नाला, राजकारणाला, समाजकारणाला, सगळ्या गोष्टीमध्ये.
ओके.
पण जो सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो असतो, मला तर माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढे पण आत्तापर्यंत नेते बघितलेले आहेत तर त्यांचे वडील किंवा आई त्या कुणीतरी होत्या, त्यांच्या घरात तसं वातावरण होतं म्हणून ते तिथे आले.
ओके.
आणि जर तुम्हाला असं नाही वाटत का, जर तरूण तगडा भारत घडवायचा आहे आणि राजकारणामध्ये जर तरुण सक्रिय करायचं आहे तर त्यांच्यासाठी काही वेगळ्या पद्धतीने शैक्षणिक डेव्हलपमेंट असतं राजकारणाचं, ते काय करता येईल का आपल्याला?
निश्चित करताय. आता हा 4 वर्षाचा काळ आहे. हा फक्त 4 वर्षाच्या काळामध्ये आपण काय करतोय, प्रत्यक्ष कृतीमध्ये आपण गेलोय. 700 कोटी झाडं लावण्याची ही जी कृती आहे, ही कृती काय सांगते की प्रत्येक तरुण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणार आहे. तो इन्व्हॉल्व झाल्यामुळे प्रत्यक्ष तो कामात येणार आहे, पर्यावरणाशी त्याची नाळ जोडली जाणार आहे. आता सध्या पर्यावरणाशी नाळ तुटलेली आहे सगळ्यांचीच, आणि त्यामुळे लोक अगदी मरायला टेकले तरी कुठलाही राजकीय पक्ष पर्यावरणाबद्दल शब्दसुद्धा बोलत नाही. हे भारताचं दुर्दैव आहे. कारण या ठिकाणी अगदी शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो तरी आपल्याला लाज शरम काही वाटत नाही. अशा वेळेस फक्त टीका टिप्पणी करून उपयोग नाही. अशा वेळेस ह्या तरुणांना आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा जो उपाय आहे त्याला आपण ही झाडं लावण्याच्या कार्यक्रमातून सुरुवात केलेली आहे. आता ह्या 700 कोटी वृक्ष लागवडीतून ही संपूर्ण तरुण मंडळी त्यांच्या कामातून पुढे येणार आहे आणि त्यांच्या कामातून त्यांना आत्मविश्वास तयार होणार आहे आणि त्या आत्मविश्वासातून ते समाजकारणात येतील, राजकारणात येतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये येतील, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये ती मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येतील. भारतामध्ये कुठलाही अडचण नाही, प्रॉब्लेम नाही आहे, कारण भारत हा खूप श्रीमंत देश आहे, नैसर्गिक संपत्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. फक्त दारिद्र्य विचारसरणीमुळे आपण गरीब आहोत. भारतातली जनता गोरगरिबीत आहे, कारण नसताना आपण गोरगरिबीत आहे आणि ह्या 4 वर्षामध्ये हे परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी फक्त तरुणांमध्ये जाणं गरजेचं आहे, त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे त्यांना गायडन्स करणं गरजेचं आहे आणि ते त्या मेन प्रवाहात येण्यासाठी ह्या पर्यावरणाच्या माध्यमातून त्यांनाही दिसेल की अरे 4 वर्षात जर फळाफुलांनी बहरलेला भारत घडतो तर डेफिनेटली जे IAS IPS collector 4-25 वर्षाच्या आतमध्ये होतात ते त्यांची जबाबदारी घेतात. ते मग राजकारणामध्ये सुद्धा ही तरुण अशाच पद्धतीने पुढे येतील आणि ह्या डिस्ट्रक्शनचा पूर्ण नाश करून टाकतील आणि कन्स्ट्रक्टिव्ह विचारातून समाज रचना टोटल बदललेली असेल आणि ह्या एनर्जीमधनं जी डिस्ट्रक्टिव्ह होते ती कन्स्ट्रक्टिव्हमध्ये जाईल. आणि जो आपण सिद्धांत आहे डार्विनचा, सर्वायवल ऑफ the fittest, असा फिट भारत जगासमोर येईल. आणि हा तरुण एकदा फिट झाला की त्याचा आत्मविश्वास केव्हाही निश्चितच वाढलेला असेल आणि जगामध्ये वावरताना, समाजामध्ये वावरताना कुठेही त्याला असं वाटणार नाही की मी कुठेतरी कमी आहे. त्याचा आत्मविश्वास वाढण्याचं काम हे पर्यावरणापासून सुरू होणार आहे, ह्या झाडं लावण्यापासून सुरू होणार आहे आणि त्याच्यातून त्याची लीडरशिप आणि आत्मविश्वास वाढला की सर्वच क्षेत्रामध्ये, शैक्षणिक असू दे किंवा इतर कोणताही, तो लीड केल्याशिवाय राहणार नाही.
पण सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो की आपल्या देशामध्ये जे काय पर्यावरणाच्या संदर्भात विषय असतो, पर्यावरण मंत्री असतात, सगळं काय त्यांचं सगळं उभं असतं, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
पण पर्यावरणाच्या बाबतीत ह्या लोकांची जी आत्मिक भूमिका जी असते ती यांच्याकडे नसते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचा जे काही चाललंय सगळं आता देशामध्ये, सगळा जो काही बदल चाललेला आहे, जिथे तिथे कंस्ट्रक्शन चालू आहे, जिथे तिथे काही ब्रिज बांधण्याचं काम चालू आहे, कुठे काय करतात ते सगळं जे काही सिमेंटचं काम चालू आहे, है ना, याच्यामध्ये जे काही पर्यावरणाची हानी होते, याच्यामध्ये पर्यावरणाची हानी झाल्यानंतर संपूर्ण देशालाच काय तर संपूर्ण पृथ्वीला धोका आहे, हे त्यांना माहीत आहे, हे त्यांना कळतंय.
हम्म. ओके. हम्म.
पण ते कामाच्या बदल्यात त्यांना जे काही तिथून निधी मिळतो, म्हणजे त्याच्यावर त्यांना जे काही पैसे मिळतात, जो काय भ्रष्ट मार्ग आहे त्या मार्गाने जे काही पैसे मिळतात त्या पैशासाठी हे सगळं चाललेलं आहे. मग त्याच्यामध्ये लोकांचा जीव गेला तरी यांना काही फरक पडत नाही, है ना.
हम्म.
मग जेव्हा तरूण तगडा भारत सत्तेमध्ये येईल किंवा त्यांचे प्रतिनिधी निवडून येतील, तेव्हा मग ही जी सगळी माणसं आहेत जी ह्या देशाची आणि पर्यावरणाची वाट लावतायत, यांना तुम्ही कशा पद्धतीने शासन कराल किंवा त्यांना तुम्ही काय कराल का?
हम्म.
आता ही बघा, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. ही जी मुलं आहे, असं नाही की ते कुठे भारत पाकिस्तान आहे, ही राजकीय पक्षही आपलीच आहे, हा तरूण तगडा भारतही आपलाच आहे. याच्यामध्ये फक्त काय गोंधळ आहे, विचारांचा गोंधळ आहे. एक जण डिस्ट्रक्शन करायला निघाला आहे, जरी स्वातंत्र्य आहे पण पारतंत्र्यापेक्षाही बेकार स्वातंत्र्य आहे, कारण सगळं काही असूनही आपण उपभोगू शकत नाही. का? तर विचार डिस्ट्रक्शनचा आहे. कोण करतंय? सध्याचे सगळेच राजकीय पक्ष. मग सगळेच राजकीय पक्ष जे सध्याचे आहे ते 1 कोटी आहे, त्यांना थोडंसं बाजूला ठेवूया. ही बाकीची 139 कोटी जी जनता आहे ती त्यांचीच मुलं आहे, त्यांचेच आहे, काही परके नाही आहे. मग त्यांच्यामधून हा जो तरुण 4 वर्ष झाडं लावून फळझाडं लावून भारताला समृद्ध करतोय आणि हा पुढे आल्यानंतर यांची मानसिकतासुद्धा बदलेल. म्हणजे हे तरूण तगडा भारत बनणं हे सध्याच्या राजकारण्यांसाठी सुद्धा काम चांगलं आहे, कारण त्यांच्यामध्ये काय चाललं आहे आता सध्या, एकमेकांचा खून खराबा करून मारामाऱ्या करून याला संपवायचं त्याला संपवायचं हे चाललेलं आहे. म्हणजे जर हा तरूण तगडा भारत पुढे आला तर हे त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे, कारण त्यांच्याकडून आता कधीच चांगलं काही होणं शक्य नाही. आणि हे चांगलं व्हायचं असेल तर संपूर्ण भारतामध्ये हा तरुण अशा प्रकारे जर 4 वर्षामध्ये आपण जो प्लॅन केलेला आहे त्या प्लॅनमधून 100% तो पुढे येणार आहे, तो काम करणार आहे. कारण याच्यामध्ये ह्या तरुणांमध्ये जी क्रिएटिव्हिटी, जी शक्ती आहे ती अप्रतिम शक्ती आहे. त्यांच्याकडे जे टॅलेंट आहे त्याला कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही आहे. ते टॅलेंट वापरलं तर आपल्याला त्याच्यामध्ये काम करायला कोणतीही अडचण येणार नाही आणि भारताला तरूण तगडा भारत म्हणून जगासमोर मोठं व्हायला 4 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागणार नाही. आता सध्या आपण कारण नसताना हे मानेवर भूतं बसून ठेवलेली आहे की अरे हे खूप मोठे, अरे ज्यांना आपण केलं मोठं ते आपल्यापेक्षा 139 कोटी जनतेपेक्षा मोठं असू शकतात का? नाही. तर ही भूतं आपण मानेवरनं उतरवली पाहिजे. आपलेच हे काही नाही, तिथं आपण दुश्मनीचा संबंध नाही. आपल्याला एनर्जीचा विचार करायचा आहे, शक्तीचा विचार करायचा आहे. या शक्तीला आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह धारेमध्ये आणायचं आहे. आणि म्हणून जेव्हा सरकार किंवा जे काही राजकीय पक्ष असतील, जे राजकारण असेल त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह विचार जर आला तर आत्ता जेवढी भ्रष्ट पद्धतीने ही मंडळी पैसा कमवतात आहे ना, तर कन्स्ट्रक्टिव्ह पद्धतीने सुद्धा याच्या दुप्पट पैसा कमवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांनी तो अनुभवच घेतला नाही की चांगल्यातून सुद्धा एवढा पैसा मिळू शकतो आणि एवढा पैसा मिळून संपूर्ण भारतामध्ये कुठेही गरिबी आणि दारिद्र्य राहणार नाही.
बरोबर.
पण तो अनुभव न घेता फक्त चोऱ्या करूनच मिळतो, त्यांचं चाललंय, भागतंय, मजा चालली आहे, मग बाकीचं काय करायचं देशाला, असा बेफिकिरी वृत्तीने हा संपूर्ण राजकारणामध्ये सध्या विचार आहे. त्याच्यामुळे असं नाही की चांगलं काम केलं म्हणजे यांना काही कमी पडेल, नाही कमी पडणार, कारण देशामध्ये जी संपत्ती आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कुठेही काही गोंधळ होणार नाही. ही फक्त चुकीच्या पद्धतीचं नॅरेटिव्ह असल्यामुळे भारतामध्ये हे संपूर्ण असं संकुचित पद्धतीने ठराविकच लोक राजकारणात राहिल्यामुळे आणि तरुण हा त्याच्यापासून लांब राहिल्यामुळे आता तरुणांना असं वाटतं की राजकारण नको, कारण त्याच्यामध्ये गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, मारामारी आहे, पैशाचे खोके बोके असं सगळं आहे. त्याच्यामुळे तरुण त्यात जायला मागत नाही. म्हणून तरुणांना आपण समजावतो की तुम्ही या प्रकारे पर्यावरणामधून पुढे तुमची लीडरशिप येऊ द्या.
तुमचं अस्तित्व तयार करा आणि त्या अस्तित्वातून तुम्ही ज्यावेळेस समाजकारण आणि राजकारण करायला लागाल तर शिक्षणामध्ये, कारण तरुणांना आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सर्वात जास्त कोणाला कळतं? तरुणांनाच कळतं. आणि त्यांच्याकडची जी क्रिएटिव्ह थॉट आणि ब्रिलियंट जी लेवल आहे ती इतकी अप्रतिम आहे की त्याचं आपण कधी समजून घेतलेलं नाही आहे. पण ह्या 4 वर्षामध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे आणि हे परिवर्तन घडल्यानंतर देशामध्ये तशा अर्थाने कोणताही गोंधळ नाही, कोणताही प्रॉब्लेम नाही. सध्याचे प्रॉब्लेम हे सगळे तयार केलेले प्रॉब्लेम आहे. तयार केलेले प्रॉब्लेम कधी सुटू शकतात का? कधीच नाही. आणि म्हणून हे बाजूला ठेवायचे आणि 139 कोटीमधून नवीन तरूण तगडा भारत हा ट्रान्सफॉर्मेशनच्या माध्यमातून, याच्यामध्ये कोणाशी वैर करण्याची, कोणाशी भांडणतंटा करण्याची काही कारण नाही. ते काही भारत पाकिस्तान युद्ध आहे का? अरे आपणच आहो, आपल्या देशाची आपल्याला प्रगती करायची आहे आणि ती प्रगती करण्यासाठी ह्या 139 कोटीमधले जे तरुण आहे त्यांना जर अशा प्रकारे आपण त्या ट्रान्सफॉर्मेशनच्या प्रक्रियेमध्ये आणलं, 4 वर्षामध्ये आपल्या आवडीचा कामधंदा करायला दिलं आणि 4 वर्षामध्ये जर तरुण घडला, घडतोच. आंब्याच्या झाडाला फळं येतात, पुढे त्याला मशागत करायला लागत नाही, तो आयुष्यभर देत राहतो. तरुण त्या पद्धतीने आपण इको फ्रेंडली लाईफ सेंटरमध्ये घडवले. आता ते लक्षाधीश आणि कोट्याधीश झाले शेतकऱ्याची मुलं की जे अक्षरशः पाया पडतात. मी म्हटलो पाया पडू नका, हे जे तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यात झालंय ना ते इतरांना शिकवा. कारण ते काय म्हणतात, सर आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की आम्ही व्यवसायामध्ये येऊ, आम्ही खूप गरीब होतो. त्यांचा आत्मविश्वास वाढल्यानंतर ते करायला लागतात. म्हणजे देशात काय करायची गरज आहे? आत्मविश्वास वाढवायचा आहे, तरुणांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवायचं आहे आणि याला लागते फक्त चांगली मानसिकता, कन्स्ट्रक्टिव्ह विचार करण्याची तयारी. आज देशामध्ये आहे का कोणाची कन्स्ट्रक्टिव्ह विचार करण्याची? All destructive. तरुण काय करतील? कारण हातात सगळं डिस्ट्रक्शनच्या, नेतृत्व सगळं डिस्ट्रक्शनकडे. आणि तरुणांनो तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह राहा, तुम्ही काही करून तुम्ही खूप असे तसे असं बोलून ते शिक्षणसुद्धा घेतात तो उपयोग होत नाही, कारण काहीच मिळत नाही. म्हणून ते सर्टिफिकेट त्यांनी होळी करून जाळायचं जरी ठरवलं तर त्यांना वाईट वाटणार नाही, कारण त्या सर्टिफिकेटचा उपयोग होत नाही. कारण हे डिस्ट्रक्टिव्ह सायकलमध्ये चाललेली सध्याची लोकशाही आहे की ती पारतंत्र्यापेक्षा फार भयानक आहे. आणि म्हणून 4 वर्षाच्या ट्रान्सफॉर्मेशनमधून पूर्ण हा भारत चेंज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी ह्या वृक्षारोपणाच्या कार्यातून आणि पर्यावरण संवर्धनाच्या कार्यातून हे तरुण नेतृत्व संपूर्ण भारतामध्ये पुढे येईल आणि ते संपूर्ण भारताला टोटल बदलून टाकेल, त्याच्यामध्ये काही गोंधळ नाही. याच्यासाठी अजून कोणाकडे काही जायची गरज नाही, कोणाशी भांडणतंटा करायची गरज नाही. आपल्याला आपलं अस्तित्व जगायचं आहे आणि आपलं अस्तित्व जगणं हे तर निसर्ग नियम आहे.
आपण अस्तित्वच जगलो नाही तर आपण आलो काय, जगलो काय आणि नाही जगलो काय, काही फरक नाही. आणि म्हणून स्वअस्तित्वातून हा नवनिर्माण भारत आपल्याला घडवायचा आहे. हे ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला 4 वर्षात करायचं आहे. आणि हे करता करता पर्यावरण चांगलं होणार आहे, फळा फुलांनी भरलेला भारत घडणार आहे, तरुण उभा राहणार आहे, त्याचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि त्याच्यातून तो व्यवसाय करणार आहे, तो लक्षाधीश कोट्याधीश होणार आहे. आणि अशा प्रकारे स्वयंपूर्ण समृद्ध भारत 4 वर्षातच घडणार आहे.
सर धन्यवाद सर. आपल्या तरुण तगडा भारतला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. दैनिक सार्वभौम राष्ट्र, मुंबई, अनंत धनसरे.
धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.